का तुम्ही? नाही तर उद्यापासून शाळा बंद करून टाकेल. मग थोडा वेळ आता शांतते नाही का? आपल्या या आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय बंडूभाऊ पाटील, आदरणीय सरोदे आणि गट विकास अधिकारी मोरे साहेब, उपस्थित सर्व गावकरी बंधू भगिनी, माता आणि वडीलधारी मंडळी. मला वाटतं सुनगावरून कोणी आलेलं आहे का तिकडून, सावरगाववरून वगैरे आलेले आहेत का? हा, मग आहेत ना, सगळे आहेत ना. म्हणजे सुनगाव, सावरगाव सर्व मंडळी. ऐक रे, होय होय हिरो, आता बोललं की तू उचलून आणि इकडे. हे बघा, निवडणूक आटोपली आणि मतदारसंघातील सर्व माता भगिनी आणि सर्व जनतेने पाचव्यांदा मला आमदार म्हणून निवडून दिलं आणि पाचव्यांदा निवडून येणे आणि निवडून देणे हे काही साधं काम नाही आहे. पाच पाच टर्म एकाच मतदारसंघामध्ये ते कंटिन्यू मध्ये निवडून देणे आणि त्यातही हे जे मतदारसंघ जो आहे, <coughs> ओ जळगाव मतदारसंघ जे आपलं कुटुंब आहे, या कुटुंबातील सर्व लोकांनी खूप अतिशय प्रेम, आशीर्वाद यावेळेस सुद्धा दिलेत. पण तुम्हाला माहिती आहे का, निवडून आल्यानंतर पहिला जाहीर सत्कार हा आपल्या मोहिदेपूरमध्ये मी घेतो आहे. याआधी मी कोणत्याच गावामध्ये सत्कार घेतलेला नाही आणि गेलो सुद्धा नाही. आता याच्यावरून ओळखा की मोहिदेपूरवर माझं प्रेम किती आहे. हे पहिला सत्कार इथं घेतोय, कारण कुटुंबातलं सर्व अग्रणी, त्या कुटुंबामधला सगळ्यात पहिला अग्रणी सदस्य कोण असेल तर ते मोहिदेपूरवाले. आणि तुमचं तेवढं विशेष प्रेम आहे ना मुलावर, त्यामुळे मोहिदेपूरमध्ये येण्यास अतिशय आनंद होतो. आपल्या सगळ्यांमध्ये आलं की एक आपुलकीची भावना, एक आपलेपणा वाटतो आणि म्हणून मोहिदीपूरवाल्यांच्या कोणते आता आणि त्यांचा हक्क तेवढा आहे. त्यामुळे मोहिदेपूर, नावखुर्द या भागातील जेवढेही आमच्या बंधू भगिनी येतात कामासाठी किंवा छोटे मोठे कामं असतात, त्यामुळे आपल्या कुटुंबातील सदस्याचं काम करण्याचा एक आनंद मला मिळतो आणि मी सातत्यानं कामात आपला असतो. आणि म्हणून याही आजचा जो विषय आहे, आनंदाचा विषय आहे.
कारण 2 आणि 4 घरकुल, 2 आणि 4 घरकुलांसाठी, 5 घरकुलांसाठी अतिशय मारामारी प्रत्येक गावामध्ये चालते की याला भेटलं त्याला भेटलं नाही, बरेचसे राहतात. परंतु मोहिदीपूरमध्ये नावखुर्द आणि बाकीचे जिथं आपला समाज आहे त्या गावांमध्ये कोणी वंचित राहू नये, प्रत्येकाचं आपलं एक घर असावं आणि त्यासाठी सातत्यानं 3 वर्षापासून हा प्रयत्न चालू होता. आपल्या गावातले सरपंच असतील, भावला बाबर असतील किंवा बाकीची सगळी मंडळी जी असेल ती सातत्यानं आपल्या या समाजातील लोकांचे घरकुलं लवकरात लवकर पूर्णता व्हावे यासाठी सगळ्यांचे प्रयत्न चालू होते. आपले जिल्हा परिषद सदस्य बंडूभाऊ पाटील सतत आग्रही त्या गोष्टीसाठी असायचे आणि त्यामध्ये पंचायत समितीचे आपले मोरे साहेब यांनी अतिशय सकारात्मक साथ देऊन ते प्रस्ताव कसे लवकरात लवकर पूर्ण होतील, खूप त्रुट्या आल्या. म्हणजे आम्ही हे यायचे जेव्हा मोहिदीपूरचे आपले सरपंच आणि सगळे मंडळी यायची, भावला यायचा, तेव्हा मलाही असं वाटत मी चिडून जायचं. 10-15 दिवस एक महिना झाला की काही ना काही त्रुटी यायचीच त्याच्यामध्ये, मग अजून प्रस्ताव वापस यायचा, अजून प्रस्ताव पूर्ण करा, अजून पुढे पाठवा, असं सातत्यानं हे चालायचं. परंतु 2019 मध्ये मी जेव्हा मंत्री होतो तेव्हा पहिली यशवंतराव चव्हाण वसाहत जी आहे ती उंदरी जिल्हा परिषद सरकार चिखली तालुक्यातलं त्या त्या ठिकाणी उभारली. तिथे जवळपास 60 घरकुलं आपण तिथं मंजूर करून मी स्वतः उद्घाटनाला गेलो होतो, तेव्हा मी मंत्री होतो. मग तेव्हापासून माझ्या डोक्यात होतं की आपल्या या भागातले यशवंतराव चव्हाण वसाहतमध्ये जे लाभार्थी बसू शकतात त्यांचे जास्तीत जास्त सगळे घरकुलं झाले पाहिजे. आणि तेव्हापासून प्रयत्न चालू होता आणि तो आजचा दिवस आहे की आपले सर्व घरकुलं अजून काही थोडेफार राहिलेले आहेत ज्यांच्या त्रुट्या राहिलेल्या आहेत, बाकी जवळपास सगळ्यांचे घरकुलं आपण मंजूर करून आणले. त्यामध्ये उसऱ्यामधले आहेत 10 घरकुल, 10 की 12 घरकुल आपले उसऱ्यामधल्या बंधू भगिनींचे आहेत, सुनगावमध्ये एक आहे, परशी सुपमध्ये 2 आहेत आणि सावरगावमधल्या आपल्या समाज बांधवांचे आहे 8 घरकुलं आणि बाकी घरकुलं हे आपल्या मोहिदीपूर आणि नावपूरचे आहेत. आणि शेवटी घरकुल आला म्हणजे खूप काही असं केलं असं मी मानणार नाही, पण एक स्वप्न असतं की आपलं स्वतःचं चांगलं मजबूत घर असावं, हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. आणि त्यामुळे हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले मी त्यांचाही धन्यवाद देईल. आणि महाराष्ट्र शासनामध्ये याला मंजुरात दिली आणि आज ते घरकुल आपल्या बांधकामासाठी आलेले आहेत. पण ते घरकुल बांधकाम मोहोडे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे बऱ्याच ठिकाणी आपण घरकुलांचं पाहतो की पहिला हप्ता घेतात, आणि त्या पहिला हप्ता भेटला की थोडेफार घराला लावतात आणि बाकीचे कुठेतरी खर्च करून टाकतात. आणि मग ते खर्च तिकडे तिकडे केले की मग ते काही होत नाही पूर्ण, आणि मग दुसरा हप्ता भेटत नाही, मग तिसरा हप्ता भेटत नाही, मग ते घरकुलं रखडतात आणि त्यामुळे पूर्ण घरकुल होत नाही आणि तो त्रासदायक होतो. म्हणून जो पैसा आपल्याला निधी मिळतोय तो त्याच कामात वापरला पाहिजे, जेणेकरून आपलं स्वप्न पूर्ण होईल. नाही तर तो निधी जर दुसरीकडे वापरला, काही काही आता वापरतात, त्यामुळे ते बऱ्याचशा गावामध्ये काही ठिकाणी ते घरकुल अपूर्ण राहिले, मग त्यांना हप्ते भेटत नाहीत आणि त्या माऊलीचं जे स्वप्न असते, मुलांचं स्वप्न ते अपूर्ण राहते. म्हणून घरकुलासाठी आलेला निधी हा घरकुलांसाठीच वापरला गेला पाहिजे, तो इतरत्र कुठे खर्च होता कामा नये, याची सच्चा दक्षता आपण घ्यावी. त्याचप्रमाणे मोहिदीपूरमध्ये आपण घरकुले आपले हे सभागृह आपण मंजूर केलेले आहे, त्याचंही काम चालू चालू करायचं आपल्याला. दोन सभागृह केले ना आपण, एक वॉल कंपाऊंड आणि एक सभागृह, त्याचंही काम आपण चालू करतोय. रस्त्याची कामं काही झालेले आहेत, काही एखाद दोन रस्त्याचे मंजूर झालेले कामं चालू झाले नाहीत, ते इलेक्शनमुळे थांबलेले होते, तेही आपण कामं चालू करतो. आणि निश्चितपणे आपल्याला विश्वास देतो की आपल्या कुटुंबातील सदस्य पहिल्या वेळेस निवडून आल्यानंतर इथं सत्कार घेतो. आम्ही कोणत्याच गावात अजून सत्कार घेतलेला नाही, पहिला मोहिदीपूरमध्ये सत्कार आहे. त्यामुळे मोहिदीपूरमध्ये जे राहिलेले कामं आहेत, जे जे कामं आता बाकीचे राहिलेले आहेत, ते निश्चितपणे लवकरात लवकर पूर्ण करण्याचा माझा मनोदय आहे की जेणेकरून एक वर्षामध्ये मोहिदीपूर हे सगळे रस्ते असलेलं, सगळ्या सुविधा असलेलं गाव हे आपल्याला निर्माण करायचं आहे. आणि त्या पद्धतीने आपण एक वर्षामध्ये सगळे कामं या मोहिदीपूरचे आपण पूर्ण करणार आहोत. आता मुलांवर येतो, काहीच करत नाही तुम्ही असं दिसून झालं. मी मागे 2-3 वेळा भाषणामध्ये म्हटलं, इथं येऊन सगळ्यांना विनंती केली की काही मुलं जे आहेत ज्यांना शिक्षणाची आवड आहे, इच्छा आहे, त्यांना तुम्ही द्या. एक चांगली आश्रमशाळा आपल्या सदाभाऊ खोतची जी मीच मंजूर करून दिलेली आहे, मीच मंजूर त्या आश्रमशाळेला दिलेली आहे. त्यामुळे एक चांगल्या प्रकारची व्यवस्था असलेली आश्रमशाळा आपल्याजवळ आहे, पण एकही मुलगा तयार होत नाही. कोण कोण जायला इच्छा आहे, कोणाला शिकायचं सांगा. मग बाहेर गावी जाल का राहायसाठी, आई वडिलांना सोडून, आई बाबाला सोडून? नाही. मग काय फायदा? मग आई बाबाला घेऊन जासेल का आश्रमशाळेमध्ये? हा, नाही नाही, तुम्हाला जायचं आहे का स्वतः? एकट्याला कोणाला जायचं आहे सांगा, आई बाबा नसतील सोबत. हा? किती हात वर खाली वर खाली करून आले तुम्ही?
तेव्हा त्याचा जबरदस्ती राहत नको बरोबर. अरे काहीतरी शिक्षणाने बाहेर जावं लागेल. आपल्या त्या आश्रमशाळेमध्ये चांगलं जेवण मिळते, चांगली व्यवस्था झोपायची आहे, शिक्षणाची व्यवस्था आहे. तर आता काहीतरी पालकांनी याच्यामधून बोध घ्यावा. या वर्षी तरी किमान येणाऱ्या आता एप्रिल मे मध्ये आपल्यातले 10 मुलं तरी त्या आश्रमशाळेमध्ये गेले पाहिजे, याचा प्रयत्न करा, जेणेकरून शिकून ते पुढे गेले पाहिजे. त्यासाठी जरा गावातल्या लोकांना प्रयत्न करा. किती 2 वर्ष झाले आपण सांगून राहिलो, ते सदाभाऊ विचारतातच, एकही पोरगा पाठवला नाही, एकही पोरगा पाठवला नाही. त्यामुळे मुला मुलींनी जरा आमची शिक्षणाची चांगली व्यवस्था आहे तिथे जाण्यासाठी प्रयत्न करावा. आणि जो आपण आज सत्कार आणि सर्वजण उपस्थित झालेले सत्कार केला त्याबद्दल सगळ्या बाकीचे गावाचे आलेले सगळे आमचे बंधू भगिनी आणि मोहिदेपूर व नावपूरचे सगळे नागरिक, माता आणि बहिणी या सगळ्यांचे मी मनापासून धन्यवाद देतो. भविष्यातही आपल्यासोबत जे जे कामं असतील ते 100% पूर्ण करण्याचं आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.